पीपल रिपब्लिकन पार्टीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली पीपल रिपब्लिकन पार्टीच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष प्रोफेसर जोगेंद्र कवाडे कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पीपल रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जेल रोड या ठिकाणी अन्नभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांना अभिवादन करण्यात आले यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष गणेश उन्वणे यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रात जयंती साजरी करण्यात येत असताना यावेळी गणेश उनवणे जयंती निमित्तानं अभिवादन केले व उपस्थित होते अण्णाभाऊ साठेंच्या कार्यांची महती सांगताना ते म्हणाले की अण्णाभाऊ साठे अन्सली खाण हे गोरगरीब कष्टकरी जनतेच्या मनात ऊर्जा निर्माण करणार होतं तसेच जग बदल घालूनही घाव मजत सांगणी गेले भीमराव ह्या एका वाक्यात जनतेच्या मनात बाबासाहेबांच्या कार्यांचा उल्लेख करून बाबासाहेबांच्या परिवर्तनाच्या चळवळीची महती आणि निष्ठा त्यांनी त्यांच्या वाक्यातून सांगितली आहे यावेळी रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शशी उनवणे ॲडव्होकेट सागर पगारे जावेद शेख नवनाथ कातकाळे शरद सोनवणे मुरली काळे भारत करडई शादाब शेख बिलाब शेख नवनाथ माने निर्मला सोनवणे रवी पगारे आदी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते आज जन्मदिवस म्हणजे त्यांची आज जयंती आहे अभिवादन करत असताना या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सर्व कार्यकर्ते हॉकरचे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत जिल्हा अध्यक्ष जेशी त्याचप्रमाणे कायदा सल्लागार कमिटीचे राष्ट्रीय कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट केशी उनवणे या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते उपस्थित आहेत या सर्वांनी आज अण्णाभाऊ साटेंनीचा जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेंनी जे बाबासाहेबांवरती लिखाण केलेलं आहे जग बदल घालून निघाव मग सांगू न गेले भीमराव अशा पद्धतीचं जे लिखाण अण्णाभाऊनी केलेलं आहे त्यांच्या त्या लिखाणाच्या लिखाणाच्या माध्यमातून समाज प्रबोधन झालेलं आहे जो आमचा खेड्यापाड्यातला झोपडपट्टीतला गरीब कुटुंबातला तो माणूस होता आणलेला दडलेला नडलेला अशा माणसाला बाबासाहेबांची ओळख ज्याप्रमाणे वामनदादा कर्णकानी आपल्या लेकरीतून बाबुराव बाबुलांनी आपल्या लेकरीतून धर्मेव दादासाहेब गायकवाडांनी आपल्या कार्यातून बाबासाहेबांचा परिचय आपल्याला दिलेला आहे त्याचप्रमाणे नांदभाऊ साठे सुद्धा जग गा बदल घालून निघाव असं सांगून गेले भीमराव अशा पद्धतीचं परिवर्तनवादी लढाई ठिकाणातून अण्णाभाऊनी केल्याबद्दल त्यांना या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी भाव आम्ही सर्वजण अभिवादन करत आहोत त्यांना निला सला निला सलाम करत आहोत प्राध्यापक जोगळे सरांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात पक्षाच्या वतीने जयंती साजरी होत आहे आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा जयंती मोठ्या उत्साहात साजरी झालेल्या आहेत पुन्हा एकदा आपल्या सर्वांना अण्णाभाऊच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा जय भीम जय भारत जय संविधान